Audio Jungle. Audio Jungle.
NHM एकत्रीकरण समितीचा, एनएचएम एकत्रीकरण समितीचा. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या.
हम सब एक है, एकच नारा, एकच नारा, ए शास्त्री, एकच नारा, एकच नारा,
एकच नारा, एकच नारा, एकच नारा.
समान काम, एकच नारा, एकच नारा.
द्या घोषणा अजून काय तुम्ही.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या समायोजन झालंच पाहिजे. समायोजन शंभर टक्के समायोजन, शंभर टक्के समायोजन. चौदा तीन दोन हजार चोवीसच्या जी आरची अंमलबजावणी, एकोणसत्तर कॅडरचं समायोजन. हम सब एक है, हम सब एक है. समान काम, समान वेतन, समान काम, समान वेतन. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या.
एनएचएम एकत्रीकरण समितीचा, एनएचएम एकत्रीकरण समितीचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
आज राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने एकूण आरोग्य विभागामध्ये एकूण सतरा संघटना आहेत. या सतरा संघटनांनी एकत्रीकरण करून आज जे हे जे आंदोलन उभा केलेलं आहे, एकोणीस आठ दोन हजार पंचवीसपासून जे बेमुदत धरणे आंदोलन प्रत्येक संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. आणि यामध्ये आमची प्रमुख मागणी जी आहे की आरोग्य सेवेमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जे एन एच एम कर्मचारी जे आहेत हे मागील दोन हजार पाचपासून या ठिकाणी कार्यरत आहेत आणि शासन सेवेने शासनाने या संबंधी कोणत्याही प्रकारची दखल आज या कर्मचाऱ्यांची घेतलेली नाहीये. आमची मागणी प्रमुख एवढीच आहे की ज्यांची दहा वर्ष आणि दहा वर्षाच्या पुढे ज्यांची सेवा झालेली आहे अशा सर्व कर्मचारी कर्मचाऱ्यांचं बिना कुठल्याही शैक्षणिकचं कुठल्याही विचार न करता की समायोजन करावं, हे आमचं प्रत्येकाच्या शैक्षणिक अर्हतेनुसार समायोजन करावं, ही आमची प्रमुख मागणी आहे या ठिकाणी. त्यानंतर चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे या शासना निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. यामध्ये जे काही केडर त्यांनी समाविष्ट केलेले आहेत त्याप्रमाणे उर्वरित केडरची देखील सर्व समायोजन त्यांनी कुठल्याही शर्ट व शर्त व अटी न लावता शासन सेवेमध्ये या सर्व कर्मचाऱ्यांचं समायोजन करावं. त्यानंतर.
हो केले, पण अ, सरकारने आमचा काही विचार केलेला नाही आहे आणि आमच्या मागण्या ज्या आहेत त्या खूप रास्त आहेत आणि योग्य आहेत. एवढे वर्ष झालं, दहा काय कोणाकोणाला तर सोळा सतरा वर्षसुद्धा झालेले आहेत, तरीसुद्धा शासन आमचा काहीच विचार करत नाही आहे. आणि अक्षरशः म्हणजे काही अ, काहींचे हे सुद्धा झालेले आहेत, काहींचे मृत्यूसुद्धा झालेले आहेत. मग त्यांचंसुद्धा अ, कोण त्यांचं म्हणजे अ, त्याचं हे नाही आहे ना काहीच, त्यांना कुठलं बेनिफिट भेटलं नाही, त्यांना कुठलं एल आय सी नाही, काहीच मिळालेलं नाही आहे. मग त्याबद्दल कोण आमचा विचार कोण करणार? एन एच एम कर्मचारी आहोत म्हणून काय झालं, पण आम्ही पण माणूस आहोत ना, आमचा विचार करायला पाहिजे ना कोणीतरी. मग शासनाने याची काहीतरी दखल घ्यावी. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एवढे जण सगळेजण करतायत, पण त्याचं काय आहे का? आम्ही अकरा बारा तारखेला मुंबईला जाऊन आलो, आझाद मैदानात जाऊन आलो, तरीसुद्धा कोणी आमची दखल घेतली नाही. मग आत्ता तरी घ्यावी ही आमची मागणी आहे प्रमुख.